नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय Sangli जिल्ह्यातील Dr. Vasantdada Industrial Estate या ठिकाणी, जिथे चार तरुणांनी मिळून सुरू केलेली एक प्रेरणादायी कंपनी आहे, Abhishek Enterprises. चार मित्र, एकच ध्येय, देशात बनणाऱ्या मशीन्सना एक नवा दर्जा देण्याचं. 2022मध्ये त्यांनी ठरवलं की परदेशातून मशीन्स आणण्याऐवजी आपणच उत्तम दर्जाच्या मशीन्स तयार करायच्या आणि त्या निश्चयातून जन्म झाला Abhishek Enterprises या कंपनीचा. इथे तयार होतात अत्याधुनिक फूड प्रोसेसिंग, इंडस्ट्रीयल आणि Special Purpose Machines. कणिक मळण्याचे machine, potato peeler, dehydration machine, papad making, mixer grinder, कापूर मेकिंग, हायड्रॉलिक प्रेस आणि कन्व्हेअर बेल्ट यांसारख्या अनेक मशीन्स इथंच तयार केल्या जातात. आणि हो, तुमच्या गरजेनुसार येथे मशीन्स डिझाईन करून बनवून दिल्या जातात. इथलं वर्कशॉप म्हणजे नवकल्पना आणि देशभक्तीचं मिश्रण आहे. मशीनचा आवाज, वेल्डिंगचा प्रकाश आणि कामात गुंतलेली तरुणाई या गोष्टी जणू मेक इन इंडियाची खरी ओळख इथेच दिसते. जर तुम्हालाही तुमच्या व्यवसायासाठी मशीन्स बनवून घ्यायच्या असतील तर चार मित्रांच्या कष्टातून उभ्या राहिलेल्या स्टार्टअपला एकदा नक्की भेट द्या. आणि हो, नवीन असाल तर उद्योग मार्गला फॉलो करायला विसरू नका. जय हिंद.